जल जीवन मिशन राज्य पाणी व स्वच्छता मिशन यांचे पत्र दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती फुलंब्री कार्यालयाकडून प्राप्त झाले. पत्रानुसार समता विद्या मंदिर प्राथमिक व माध्यमिक शाळेत निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी कुमारी श्रावणी श्रीरंग राम बनसोड या विद्यार्थ्यांचा तालुकास्तरीय तृतीय क्रमांक आलेला असून फुलंब्री शहरात प्रथम क्रमांक घेतल्यामुळे संस्थेचे अध्यक्ष श्री त्र्यंबकराव शिरसाट यांनी अभिनंदन केले आहे.
शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मालती ढोले शिरसाट, शाळेतील सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी यांना सर्वांनी अभिनंदन केले. तसेच शाळेच्या वतीने पंचायत समिती फुलंब्री गट शिक्षण अधिकारी श्रीमती धसवाडीकर मॅडम व विस्तार अधिकारी श्री राजेश महाजन सर यांच्या मुख्याध्यापिका मॅडम यांनी आभार मानले व तसेच माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे नाना व भाजप जिल्हा अध्यक्ष सुहास शिरसाट, तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, शहर अध्यक्ष योगेश मिसाळ, भाजप तालुका उपाध्यक्ष राम बनसोड, युवा मोर्चा शहर अध्यक्ष वाल्मिक जाधव, भगवान निराशे, नगरसेवक बाबासाहेब शिनगारे, गणेश राऊत, भाजपा चिटणीस सुमित प्रधान, नगरसेवक अजय शेरकर, संतोष जाधव, सुनील शेवाळे, नागेश भारद्वाज, गणेश तारू, कृष्णा पात्रे, आकाश गोरवाने, अजय नागरे, राम हापत आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.